पाहूया बातम्या विस्तारानं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज राज्याच्या दौऱ्यावर असून आज अहिल्यानगर जिल्ह्यात विविध कार्यक्रमांमध्ये ते सहभागी झाले आहेत. अहिल्यानगरमधील लोणी इथं सहकार चळवळीचे जनक डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि ग्रामीण विकासाचे अध्वर्यू माजी केंद्रीय मंत्री पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि प्रवरानगर डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाचं लोकार्पण अमित शहांच्या हस्ते झालं. मल्टीफीड कॉम्प्रेस बायोगॅस प्रकल्पाचं उद्घाटन देखील शहा यांच्या हस्ते होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अहिल्यानगर जिल्ह्यात विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी झाले आहेत. कोपरगाव इथं शेतकरी सहकार मेळाव्याला शहा उपस्थित आहेत. यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातले अन्य सदस्य उपस्थित आहेत. महाराष्ट्राला सहकारी साखर कारखानदारीनं समृद्ध केलं, मात्र मधल्या काळामध्ये अडचणीत आलेला साखर उद्योग अमित शहा यांनी केंद्रीय सहकार मंत्री म्हणून वाचवला असं अजित पवार यांनी यावेळेस सांगितलं. तर गेल्या दशकभरात उसाला चांगला हमीभाव, साखरेला चांगला भाव मिळाला आहे असंही ते म्हणाले. केंद्रीय सहकार मंत्रालयानं सहकार चळवळ बळकट करण्यासाठी मोठे निर्णय घेतले असं पवार यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. तर राज्यातल्या पूरग्रस्तांना लवकरात लवकर मदत दिली जाईल, केंद्र सरकार देखील मदत करणार असल्याची ग्वाही अमित शहा यांनी दिल्याचं अजित पवार यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. पाहुयात या कार्यक्रमाचं आता थेट प्रसारण.
पाहतोय आणि म्हणून आज लोणी प्रवरानगर हे राज्यातच नाही तर देशात ग्रामीण विकासाचं मॉडेल म्हणून ओळखलं जातं, याचा देखील आपल्याला सार्थ अभिमान आहे. लोकशाही, चारित्र्य, बंधुभाव, शांतता, प्रगती ही तत्व म्हणजे सहकाराचा खरा आत्मा आहे. हाच आत्मा महाराष्ट्राने अनेक वर्ष जीवापाड जपलेला आहे. देशाला महासत्ता करण्याचा निर्धार केलेल्या आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सुद्धा सहकाराचं महत्त्व किती आहे हे ओळखलं आणि पूर्वी सहकारामध्ये काय चालत होतं, काय होत होतं हे देखील ओळखलं. त्यामुळेच केंद्रात देखील सहकार खातं पहिल्यांदा निर्माण केलं आणि त्याची जबाबदारी गृहमंत्री अमित शहा साहेबांवर दिली. हा देखील एक मोठा इतिहास आहे. आणि म्हणून
या.